पैठण नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे नगराध्यक्ष पदाचे व नगरसेवक पदाचे सर्व पंचवीस उमेदवार प्रभागनिहाय फायनल झाले आहेत. सुरू असलेली नगरपालिका निवडणूक यंदा मात्र अटीतटीची होणार असून शिवसेना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, उपनेते चंद्रकांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष पदासाठी अपर्णाताई दत्तात्रय गोरडे यांची उमेदवारी फायनल झाली आहे. पैठण शहरातील प्रभाग क्रमांक एक मधून रेणुका बाळासाहेब पठाडे व पोपट सर्जेराव अडसूळ, प्रभाग क्रमांक दोन मधून अनिल चंद्रकांत घोडके व स्नेहल सूर्यकांत धुपे, प्रभाग क्रमांक तीन मधून मंगल कल्याण मगरे व सचिन चंपालाल घुंगासे, प्रभाग क्रमांक चार मधून वैभव राजेंद्र दहिफळे व कल्पना शंकरराव निवारे, प्रभाग क्रमांक पाच मधून जगदीश सखाहरी गोरडे व नीता भरतसिंग कायस्थ, प्रभाग क्रमांक सहा मधून मोना जीतसिंग करकोटक व मनोज अंबादास ढवळे, प्रभाग क्रमांक सात मधून रोहित अरुण हिंगे व संगीता आप्पासाहेब गायकवाड, प्रभाग क्रमांक आठ मधून जयकुमार अशोक पगारे व अवघड फरजाना आशिफ, प्रभाग क्रमांक नऊ मधून दामिनी अजय परळकर व प्रल्हाद एकनाथ सव्वाशे, प्रभाग क्रमांक दहा मधून कौशल्याबाई एकनाथ तुपे व राजूभाई वीट भट्टीवाले, प्रभाग क्रमांक अकरा मधून जयश्री गौतम बनकर व मन्नाम बाबामिया कुरेशी, प्रभाग क्रमांक बारा मधून शमशाद बेगम वड्डे, शोभा सत्यनारायण लोहिया, सम्राट कमलाकर वानोळे. टेन news sahyadri साठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती शिवाजीनगर.